देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करावे? देवपूजा करताना ही चूक करू नका, नाहीतर तुम्हाला देवपूजेचे फळ मिळणार नाही. आपण दररोज देवपूजा करत असतो आणि ही करत असताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते आहेत ते बघूया. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळतं. आणि आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करत असतो. अगदी तुटकी फुटकी कशी होईल तशी आपल्या आई वडील आणि आजी आजोबा तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली तरी बरे. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जे देवपूजा करतो आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळालं पाहिजे तर आपल्याला काही नियमांचे पालन हे केलेच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळतं. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही दररोज देवपूजा करतो पण तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत आणि न कळतपणे चुकीने करायच्या राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या आहेत, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपयोग कसा करावा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली सर्व देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याअगोदर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावता ना, तोच दिवा हा तुम्हाला सर्वात अगोदर लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचे असते तेव्हा त्यांची संपूर्ण फळ मिळते हे आपल्याला माहीत नसते. तुम्ही जर का एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तर तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण असे करतात, लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात तर ते फक्त देवपूजा करायची म्हणून करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नका. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे.
आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतंय, खाली बसून देवपूजा तर करायची आहे, 5 ते 10 मिनिटाचं तर काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतंय. तर हे अशी चूक तुम्ही करू नका. हे देखील एक चूक आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि त्याचे देखील दोष आपल्याला आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत असतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक आसन बसायला घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं अंघोळीचे पाणी असतं किंवा देवांना अंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठा कटोरी किंवा एक तामण घेतो, त्यांच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना अंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवाची अंघोळ आटपतात, तर आपल्याला असं अजिबात करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी अंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही, त्यामुळे आपल्याला 100% दोषही लागत असतात. देवांना अंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एका तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या. ज्या भांड्यात तुम्हाला देवांना अंघोळ घालायचे आहे ते गंगाळं किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते भांडे घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने आपल्या डाव्या हातावरच्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना अंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा अंघोळ घालून घ्यायची. यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरे मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती सोडून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या आणि तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला किंवा एक मोठा छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसेच करायचं असतं. थोड्या जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे. या हेतूनेच आपल्याला देवपूजा ही करायची आहे. जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही हे चूक करायची नाही. तुळशी मातेचे एक स्वतंत्र पवित्र आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतो. आता हे आंघोळ घातलेलं देवाचे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांची किंवा इतर झाडांची कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळीत ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे झाडे असतील, गार्डन नसेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीही झाडे नाहीत तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडे आहेत, जी झाडे असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, त्यामुळे आपल्याला या देवांच्या पाण्याचं पवित्र राखलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही, तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5-5 दिवस आणि येते किंवा 8-8 दिवसांनी येते त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचे आणि तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजल 2 थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीच्या देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही.
किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेचे पाण्याला सुद्धा हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावायचा नाही. आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुले वाहतो ती फुले सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला ते कितीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, ते लगेच आपल्याला विसर्जित करायचे आहेत. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुले खड्डा करून पुरू शकता. म्हणजेच बघा याचे निर्माल्य पण होते आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुले आपल्याला कचऱ्यात कधी टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत, या पायदळी देखील तुडवायचे नाहीत, त्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही अशी फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहेत. यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा असतो. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्तीला अष्टगंध किंवा गुलाल लावायचा असतो. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. जो पांढरा भस्म असतो, चंदन असते, तर ते तुम्हाला लावायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचा आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींचे आपल्याला सतत पालन करायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू लावायचं नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारतात, सुपलीत भरून घेतात व ती कचऱ्यामध्ये टाकतात. तर असे अजिबात करायचं नाही. तर ही जी राख आहे किंवा आपण जी धूप लावलेली जी राख आहे तर ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल तर त्या कुंडीमध्ये टाका. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होऊ शकतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते, त्यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुले आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुले आणतो आणि तिथे फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या वेळेस तर ती फुले वाहतो. फ्रीजमध्ये ती फुले ताजी राहतात, त्यामुळे तशी फुले वाहिली तर चालतं, पण कधीही सुकलेली फुले आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुले जर जमिनीवर पडली तर ती फुले देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाहीत. ती फुले तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुले, वास घेतलेली फुले चुकूनही आपल्याला देवांना व्हायची नाहीत. कारण बघा, काही ठिकाणी असं असतं, लहान मुलं असतात, फुले आणली की त्यांचा फुलांचा वास घ्यायची सवय लहान मुलांना असते आणि आपण काय करतो, तीच फुले देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असे करायचे नाही. फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन व्हायची नाहीत. आपल्याला फुले का व ताटलीत घ्यायची आहेत, त्यानंतर ती एका एक एका करून सर्व देवांना फुले व्हायची आहेत. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ते आपण कळत न कळत आपल्याकडून ह्या चुका घडत असतात आणि त्यामुळे त्याचे दोष आपल्याला हे लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे. आता काही काही मंदिर आहेत तर ते वर टांगलेले असतात किंवा उंच असतात, मग त्यांनी उभे राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसं घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका, पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्ही कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो, सेपरेट करून ठेवायचा. मग तो दिवा कसा लावायचा तर बघा, आपण जेव्हा हा दिवा देवांसमोर लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा जमिनीला अर्पण होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवा आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग दिवा तुम्ही हा देवाला दिवा लावू शकता. तर अशा पद्धतीने होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर बटन दाबा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.